नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसला झालेल्या पोलीस भरतीमध्ये जी केचे जे प्रश्न विचारण्यात आले होते ते पाहणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, पृथ्वीची त्रिज्या किती आहे? किती आहे पृथ्वीची त्रिज्या? तर सहा हजार तीनशे सत्तर किलोमीटर, म्हणजेच पर्याय क्रमांक ए, सुमारे सहा हजार तीनशे सत्तर किलोमीटर. पृथ्वीचा आकार कसा आहे मित्रांनो? अंडाकृती आहे. ठीक आहे. पृथ्वीची त्रिज्या विषुववृत्ताजवळ थोडी मोठी व ध्रुवावर थोडी लहान आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, पृथ्वीची को त्रिज्या कोणत्या ठिकाणी मोठी आणि कोणत्या ठिकाणी लहान आहे? तर विषुववृत्ताजवळ थोडी मोठी आणि ध्रुवावर थोडी लहान आहे. ठीक आहे. किती आहे? सहा हजार तीनशे सत्तर किलोमीटर त्रिज्या आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, आत्मीय सभेची स्थापना कोणी केली होती? कोणी केली होती मित्रांनो? राजा राममोहन राय. पर्याय क्रमांक बी. ठीक आहे. राजा राममोहन रॉय यांनी आत्मीय सभेची स्थापना केली होती. कधी केली होती? अठराशे पंधरामध्ये कोलकाता या ठिकाणी. ठीक आहे, अठराशे पंधरामध्ये केली होती. लक्ष लक्षात असू द्या, वर्ष विचारलेलं गेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी पर्याय क्रमांक ए आहे बघा, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली होती अठराशे पंच्याहत्तरमध्ये मुंबई या ठिकाणी. ठीक आहे, अठराशे पंच्याहत्तर खूप वेळा विचारलेला हा प्रश्न आहे. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? स्वामी दयानंद सरस्वती. कधी? अठराशे पंच्याहत्तर मुंबई या ठिकाणी. त्यानंतर वेदांकडे परत चला हे घोषवाक्य कोणाचं आहे असं देखील विचारण्यात येतं. तर वेदांकडे परत चला किंवा बॅक टू the Vedas हे स्वामी दयानंद सरस्वती यांचे बोल आहेत. ठीक आहे. त्यानंतर महात्मा फुले सत्यशोधक समाजाची स्थापना केली अठराशे त्र्याहत्तरमध्ये पुणे या ठिकाणी, खूप वेळा ठिकाणी केली. ठीक आहे. त्यानंतर पंडिता रमाबाई यांनी ज्या काही संस्था स्थापन केल्या त्यापैकी आर्य महिला समाज अठराशे ब्याऐंशी पुणे या ठिकाणी. शारदा सदन खूप वेळा विचारलेला आहे बघा, शारदा सदन अठराशे एकोणनव्वद मुंबई व पुढे पुणे या ठिकाणी. त्यानंतर मुक्ती मिशन. तिन्ही लक्षात ठेवा, आर्य समाज, आर्य महिला समाज, शारदा सदन आणि मुं हे मुक्ती मिशन. ठीक आहे, यांची स्थापना पंडिता रमाबाई यांनी केलेली आहे. आपलं मूळ उत्तर आहे आत्मीय सभेची स्थापना राजा राममोहन रॉय यांनी केलेली आहे अठराशे पंधरामध्ये. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोण कोण ब्रिटिश संसदेमध्ये निवडून गेले होते? कोण गेले होते? दादाभाई नौरोजी. ठीक आहे, दादाभाई नौरोजी हे ब्रिटिश संसदेमध्ये निवडून जाणारे पहिले भारतीय आहेत. कधी गेले होते? तर अठराशे ब्याण्णवमध्ये, अठराशे ब्याण्णवमध्ये गेले होते. कोणत्या पक्षाकडून? Liberal party. मतदारसंघ होता सेंट्रल फिन्सबरी, लंडन या ठिकाणी. ठीक आहे. दादाभाई नौरोजी यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हटलं जातं. महात्मा फुले आहेत ऑप्शनमध्ये. आपण मागील बऱ्याच व्हिडिओमध्ये यांच्याबद्दल माहिती घेतलेली आहेत. त्यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर असं म्हटलं जातं. ठीक आहे.
त्यानंतर प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीकालीन महत्त्वाचे बंदर कोणते? कोणते आहे? लोथल. ठीक आहे, मोस्ट रिपीटेड प्रश्न. लोथल हे बंदर आहे, सिंधू संस्कृतीकालीन महत्त्वाचे बंदर आहे. ठीक आहे, कुठे आहे विचारलं तर गुजरातमधील अहमदाबाद. ठीक आहे, गुजरातमधील अहमदाबाद या ठिकाणी आहे. ठीक आहे, कालीबंगन, मोहेंजोदडो आणि हडप्पा हे काय आहेत मला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, पृथ्वी आणि सूर्य यामध्ये सर्वाधिक अंतर साधारणतः कोणत्या महिन्यात असते? कोणत्या महिन्यात असते? तर जुलै. पर्याय क्रमांक बी जुलै या महिन्यामध्ये असते. जर विचारलं पृथ्वी आणि सूर्य यामध्ये सर्वाधिक अंतर साधारणतः जुलै महिन्यातील कोणत्या आठवड्यात असते, तर पहिल्या आठवड्यात असते. ठीक आहे, जुलैमधील पहिल्या आठवड्यात साधारणतः दोन ते सहा तारखेदरम्यान पृथ्वी व सूर्य यामध्ये सर्वाधिक अंतर असते जुलै महिन्यात. ओके, त्यानंतर प्रश्न आहे, भारतीय संविधानातील खालीलपैकी कोणते कलम निवडणूक आयोगाशी संबंधित आहे? कोणते कलम आहे? कलम तीनशे चोवीस हे निवडणूक आयोगाशी संबंधित कलम आहे. या कलमामध्ये भारतीय निवडणूक आयोगाशी संबंधित तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, भारतीय निवडणूक आयोग किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया याची स्थापना विचारली जाते पंचवीस जानेवारी. ठीक आहे, पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ई सी आयची स्थापना झाली, म्हणून पंचवीस जानेवारी हा जो दिवस आहे तो भारतामध्ये राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा करतात. ठीक आहे, गेल्या वर्षी काही जिल्ह्यांमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, भारतीय निवडणूक आयोगाचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण? तर सुकुमार सेन, सुकुमार सेन होते. ठीक आहे, सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त लक्षात ठेवायचे ज्ञानेश कुमार हे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत आणि सुखबीर सिंग संधू आणि विवेक जोशी हे निवडणूक आयुक्त आहेत. रचना कशी आहे? एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि दोन निवडणूक आयुक्त अशी रचना आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा या ठिकाणी कलम तीनशे पंधरा आहे, याच्यामध्ये अशी तरतूद आहे की प्रत्येक राज्यासाठी आणि केंद्रासाठी एक लोकसेवा आयोग असावा. ठीक आहे, म्हणजेच आपलं एम पी एस सी आणि यू पी एस सी. ठीक आहे, तर याची तरतूद तीनशे पंधरामध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतर कलम तीनशे छप्पन्न आहे, एखाद्या राज्यामध्ये राष्ट्रपती जर राजवट लावायची असेल तर त्याची तरतूद ही कलम तीनशे छप्पन्नमध्ये आहे. त्यानंतर कलम तीनशे अडुसष्ट, आपल्या भारताच्या संविधानामध्ये घटना दुरुस्ती करायची गरज असेल तर ती कशी करायची याची तरतूद तीनशे अडुसष्टमध्ये आहे. घटना दुरुस्तीचे कलम तीनशे अडुसष्ट. ठीक आहे, महत्त्वाची कलमे आहेत ही सर्व. आपलं मूळ उत्तर काय? भारतीय संविधानातील तीनशे चोवीस हे कलम निवडणूक आयोगाशी संबंधित आहे.
त्यानंतर प्रश्न आहे, भारतीय पुरातत्वशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? कोणाला ओळखले जाते? अलेक्झांडर कर्निंगहम किंवा कर्निंगहॅम. ठीक आहे, अलेक्झांडर कर्निंग कर्निंगहॅम. अठराशे एकसष्टमध्ये मित्रांनो, अठराशे एकसष्ट हे वर्ष लक्षात ठेवायचं आहे. अठराशे एकसष्टमध्ये भारत भारत सरकारने आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया म्हणजेच ए एस आयची स्थापना केली आणि त्याचे पहिले महासंचालक होते अलेक्झांडर कर्निंगहॅम. या ठिकाणी एक सेपरेट प्रश्न विचारला जाऊ शकतो, ए एस आयची स्थापना केव्हा झाली? तर अठराशे एकसष्टमध्ये झाली, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, मराठा ब्रिटिश युद्ध संदर्भात सालबाईचा तह केव्हा झाला? केव्हा झालेला आहे? सतराशे ब्याऐंशी. ठीक आहे, मराठा आणि ब्रिटिश यांच्यात झालेला आहे सालबाईचा तह सतराशे ब्याऐंशीमध्ये. ठीक आहे, त्यावेळी गव्हर्नर जनरल कोण होता? वॉरन हेस्टिंग्स, हे देखील लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. पुढील प्रश्न आहे, भारताची उत्तर दक्षिण लांबी किती आहे? ठीक आहे, उत्तर दक्षिण विचारलेली आहे तर किती आहे? तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर किंवा बत्तीसशे चौदा किलोमीटर. जर पूर्व पश्चिम विचारली तर किती आहे? एकोणतीसशे तेहतीस किंवा दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर. त्यानंतर भारताचं क्षेत्रफळ विचारलं जातं तर बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट. ठीक आहे, दोनशे त्रेसष्ट किलो चौ चौरस किलोमीटर. ठीक आहे, बत्तीस ह लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौ किमी. भारताने जगाचे किती क्षेत्रफळ व्यापलेले आहे? तर दोन पॉईंट चार टक्के, दोन पॉईंट चार टक्के क्षेत्र भारतानं व्यापलेलं आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील सर्वात मोठ्या देशांच्या यादीत भारत कितव्या क्रमांकावर आहे? सातव्या क्रमांकावर आहे. हे मोस्ट रिपीटेड प्रश्न आपण पाहिलेले आहेत. ठीक आहे, आपलं मूळ उत्तर काय? भारताची उत्तर दक्षिण लांबी ही बत्तीसशे चौदा किलोमीटर आहे. त्यानंतर प्रश्न आहे, मानवी हक्क संरक्षणाबाबतचा कायदा कोणत्या वर्षीचा आहे? कोणत्या वर्षीचा आहे? एकोणीसशे त्र्याण्णव. पर्याय क्रमांक सी एकोणीसशे त्र्याण्णव. पुढील प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची निवृत्ती वयोमर्यादा किती आहे? किती आहे? पासष्ट वर्षे. ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयातील न्यायालय न्यायाधीशांची आहे पासष्ट वर्षे आणि उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची आहे बासष्ट वर्षे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, मुंगीच्या दंशामध्ये कोणते आम्ल असते? कोणते आम्ल असते? फॉर्मिक आम्ल असते, फॉर्मिक ॲसिड. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी फॉर्मिक हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, भारतरत्न पंडित भीमसेन जोशी खालीलपैकी कोणत्या घराण्याशी संबंधित होते? कोणत्या घराण्याशी संबंधित होते? किराणा. आता यांना भारतरत्न पुरस्कार कधी मिळाला मला कमेंट करून सांगायचं आहे भीमसेन जोशी यांना.
त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम खालीलपैकी कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? एकोणीसशे अठ्ठावन्न. पर्याय क्रमांक सी एकोणीसशे अठ्ठावन्न. पुढील प्रश्न आहे, रेशीम धागे कशापासून बनवले जातात? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी प्रथिने. रेशीम किडे जे प्रथिन सोडतात त्याच्यामार्फत रेशीम धागे बनवले जातात. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, कोणती घटना दुरुस्ती शिक्षण हक्क संदर्भात आहे? शहाऐंशीवी घटना दुरुस्ती. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी शहाऐंशीवी घटना दुरुस्ती ही शिक्षण हक्क संदर्भात आहे. या घटना दुरुस्तीचा उद्देश होता उद्देश मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण मिळावे, हा मूलभूत हक्क प्राप्त करून देणे हा उद्देश होता. ठीक आहे, शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीचा. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्याच्याशी संबंधित फॅक्ट्स या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.